ठिकाणी आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ संस्थाचालक महामंडळ त्याचबरोबर शिक्षक शिक्षण संघटना पालक विद्यार्थी मिळून हा जो सर्व यलगार आहे संस्थाचालक शिक्षक मुख्याध्यापक सगळेजण आपण एकत्रित आले आज एलगर आहे आज मोर्चा आहे त्यामुळे सर्वांनी बसून घ्यावं कृपया विनंती संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष अशोकराव तोडापू यांनी कृपया इथं व्यासपीठावर इथं यायचं सर्वांनी बसून घ्यावं मंडळ प्रयोगशाळा महामंडळ किंवा ग्रंथकाल घटना त्याचबरोबर क्रीडा संघटना त्यानंतर शिक्षक परिषद असेल त्यानंतर संगीत शिक्षक संघटना असेल त्यानंतर जुनियर कोणा संघटना असेल यांचे एक जण कोण बोलणार आहे त्यांनी फक्त इथं जवळ यायचंय बाकीच्यांना इथे गर्दी करू नका कृपया विनंती आहे माझी हा त्यानंतर रंगनाथ स्वामी विद्यालय दुग निगडी या शाळेची विद्यार्थिनी असून मी दहावीत शिकते माझे नाव श्रावणी चोवीस चा निर्णय रद्द करा आमच्या गावातील शाळा बंद करू नयेत मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा शासनाला कोणताही अधिकार नाही आणि आम्हाला सर्व विषयांना शिक्षक मिळावेत हा आमचा हा शासनाला आमचा सर्व मुलांकडून कळकळीची कर विनंती आहे पोर्टलचं धोरण साडे तीनशे शिक्षकांची पदे भरायची होती प्रत्यक्षात एकशे पंच्याहत्तर लोक आणि त्यातली आली पात्र फक्त आज अवस्था अशी आहे की प्रत्येक शाळेमध्ये कमीत कमी सातारा जिल्ह्यामधील सर्व शिक्षक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये शिक्षण संस्था संघ आहे मुख्याध्यापक संघ आहे कर्मचारी इतर कर्मचारी ब संघ आहे या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला त्याच्यामध्ये पहिली आणि प्रमुख मागणी आमची अशी आहे की विद्यार्थी व पालक हितासाठी शिक्षण क्षेत्रात निर्माण झालेल्या सगळ्या समस्या सरकारने प्राधान्यानं सोडवल्या पाहिजेत सरकारने आपल्या सकल उत्पन्नाच्या सहा टक्क्यापर्यंत खर्च जर केला तर या सगळ्या समस्या सुटू शकतात असं आम्ही सरकार दरबारी सातत्यानं सांगतो आहे आता जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये अनेक मागण्या आहेत पण त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे ती ही की वेतने तर अनुदान मिळालं पाहिजे दोन हजार पाच पेन्शन योजना सर्वांना लागू झाली पाहिजे शिक्षकांची भरती झाली पाहिजे शिपायांची बावन्न हजार पदं व्यपगत केलेली आहेत ती पुन्हा भरली पाहिजेत आणि शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचारी ग्रंथपाल प्रयोगशाळा सहाय्यक ही सगळी माणसं नेमणं गरजेची गोष्ट आहे कारण याच्यातच विद्यार्थी आणि पालकांचं माझी तर मागणी अशी आहे सर्वांच्या वतीनं शिक्षण सक्तीचं आणि प्रश्न आहे की स्वामी तुमच्या इथं याच्यामध्ये सहभागी झाली परंतु हे सारखी मोठी संस्था का सहभागी झाली असं आहे की स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था ही सर्वसामान्य शिक्षण संस्था आहे असं आमचं मत आहे की आमच्यातलीच एक आहे पण रयत शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की वी आर विथ डिफरन्स म्हणजे आम्ही वेगळे आहोत असं त्यांना वाटतं त्यांना असं वाटतं की आम्ही आमचे प्रश्न सगळे सोडून घेतो आहे पण त्यांना त्यांच्या बुडाखाली काय जळतं आहे हे माहिती नाही एकोणसाठ शाळांमध्ये नववी दहावीचे वर्ग बंद होणार आहेत सातारा जिल्ह्यात त्यापैकी त्यांच्या सहा शाळा आहेत ना त्याच्यात त्यामुळे त्यांच्याही बंद होणार आहेत त्यांच्या गावोगावीच्या अनेक शाळा पहिली ते चौथीपर्यंतचा वीस चार पट आल्यामुळं त्यांच्या शेकडो शाळा बंद पडणार आहेत संबंध महाराष्ट्रातल्या तेरा चौदा जिल्ह्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र आहे त्यांच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शाळा बंद पडणार आहेत परंतु त्यांचं एक विशिष्ट प्रकारे असं नाटक चाललेलं असतं की आम्ही वेगळे आहोत आम्ही श्रेष्ठ आहोत आम्ही ए आयचा वापर शिक्षणात करतो आहे अरे ए आयचा वापर कुठं करतात मी शहरात करताय दोंडगडीच्या शाळात कुठं यायचा वापर होऊ शकतो तिथं विद्यार्थीच नाही आहेत विद्यार्थी तुमचे कमी होत चालले याची झळ त्यांना बसते परंतु त्यांना वेगळ्या पद्धतीनं स्वतःला काहीतरी समजतात आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे ते दाखवत नाहीत बाहेर परंतु हे आज न उद्या त्यांना आमच्यात सहभाग होण्याशिवाय ना पर्याय नाही सचिन नलवडे उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ मुंबई खरं तर आज अकरा जुलैला आज राजवाड्या येथून भव्य मोर्चा जवळजवळ अडीच ते तीन हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संस्था चालक आणि सर्व संघटनेचे पदाधिकारी या विद्यार्थी पालक या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांच्या बरोबर चर्चा केली आणि त्यांना निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये पहिली प्रमुख मागणी आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो अन्यायकारक शासन निर्णय तो शासन निर्णय रद्द करावा कारण या शासन निर्णयामुळे नववी आणि दहावीच्या विद्यार्थी संख्या एकोणीस वीसच्या खाली गेली तर त्या ठिकाणी शून्य शिक्षक मंजूर झालेले आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये एकोणसाठ शाळा या शून्य शिक्षक मंजूर झालेले आहेत त्यामुळं या निर्णयामुळं एकोणसाठ जिल्ह्यातल्या शाळा बंद होत आहेत राज्यातील जवळजवळ साडेआठशे ते नऊशे शाळा मराठीच्या बंद होत आहेत त्याचबरोबर आत्ता भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारी जी लिपिका आहे या लिपिकांची भरती तात्काळ करावी त्याचबरोबर शिपाई जी भरती बंदी आहे ती तात्काळ सुरू करण्यात यावी खऱ्या अर्थानं पवित्र पोर्टल जे ज्या संस्थाचालकांच्यावर जे एक लादलं गेलेलं आहे त्या पवित्र पोर्टलमुळं आज एक उदाहरण म्हणून सांगतो एका शाळेमध्ये एका कॅन्डिडेटला वीस लोकं आलेली होती मुलाखतीला ए दहा लोकं आली होती दोन भरायची होती वीस लोकं आलेली होती त्या वीसपैकी फक्त दोन लोक दोन शिक्षक मुलाखतीसाठी आले हे पवित्र पोर्टल नुसतं उपयोगाचं अजिबात नाही त्याच्यामुळं वेळ गा वेळ वेळ काढूपणा आहे आणि वर्षभर यामध्ये वर्षातून दोन वर्षातनं एकदा पवित्र प्र प्रणाली होत्या आणि ते सर्व शिक्षक हे भरले जात नाहीत त्यामुळं विद्यार्थ्यांचं आतोनात नुकसान होत आहे आणि अनेक विद्यार्थी अनेक शिक्षकांच्या विना शाळा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं आतोनात नुकसान होत आहे त्याचबरोबर वेतनेत्र अनुदान माझ्या शाळेला नऊ हजार आलेला आहे आता या नऊ हजारामध्ये शाळेचं कोणतं काम आम्ही करू शकतो या नऊ हजारामध्ये कोणतीही शाळा चालवू शकत नाही सातव्या वेतन आयोगानुसार हे वेतनेतर अनुदान द्यावं एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी नियुक्त बांधव ज्यांना टप्पा नाही किंवा ज्यांना अनुदान नाही म्हणून त्यांची पेन्शन नाकारलेल्या आहे बांधवांनो खऱ्या अर्थानं मी प्रेसला आणि सर्व शासनकर्त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या मंत्रालयीन किंवा या जिल्हाधिकारी कार्यालयातील किंवा पंचायत समितीतील कार्यालयातील महसूल मिळतील या सर्वांना ज्यांच्या नेमणुका दोन हजार फक्त जाहिरात आहे त्यांना जुनी पेन्शन योजना के दिलेली आहे परंतु आम्हा बांधवांना नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णवला नेमणूक आहेत तरी सुद्धा त्यांना पेन्शन नाकारलेले आहे मराठी प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना दिलेल्या पाच पूर्वीच्या पण माध्यमिक शिक्षकांना दिलेली नाही हा माध्यमिक आणि प्राथमिक जो भेद आहे तो भेद अखंड या संस्था या शिक्षण विभागानं जो केलेला आहे तो रद्द करावा अशा सर्व मागण्या जिल्हाधिकारी कार्यालयात साहेबांच्या बरोबर पाटील साहेबांच्या बरोबर चर्चा केल्या पाटील साहेबांनी आम्हाला आवाहन केलेलं आहे किंवा आम्हाला शाश्वती दिलेले आहे की हे निवेदन आम्ही शासनापर्यंत पोहोचवू आणि तुम्हाला न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू धन्यवाद